नमस्कार मंडळी, आज आपण अशा दहा चित्रपटांची यादी पाहणार आहोत जे प्रत्येक महिलेने एकदा तरी जरूर पाहावेत. हे चित्रपट प्रेरणादायी आहेत, बळ देणारे आहेत आणि आपल्याला स्वतःकडे नवीन दृष्टीने पाहायला शिकवतात. नंबर एक, इंग्लिश विंग्लिश दोन हजार बारा. एका साध्या गृहिणीची कथा, जिला इंग्रजी बोलता येत नाही, पण ती शिकते, स्वतःवर विश्वास ठेवते आणि आत्मसन्मान मिळवते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, स्वतःचा आदर स्वतःच करायला हवा. नंबर दोन, क्वीन दोन हजार चौदा. लग्न मोडलं पण आयुष्य नाही. कंगनाने साकारलेली राणी ही भूमिका स्वतःला गमावलेला आत्मविश्वास हा जगभर फिरून परत मिळवते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, आयुष्य आपलंच असतं, कोणासाठी थांबायचं नाही. नंबर तीन, थप्पड दोन हजार वीस. फक्त एक चापट, पण ती स्वाभिमानावर हल्ला असते. तिने नातं तोडलं पण स्वतःशी नातं जोडून घेतलं. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, स्त्रीचा आत्मसन्मान कुणीही दुखवू शकत नाही. नंबर चार, तुम्हारी सुलू दोन हजार सतरा. मैं कर सकती है. स्वप्न पाहणारी गृहिणी रेडिओ जॉकी बनते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, वय, भूमिका काहीही असो, स्वप्न बघा आणि पूर्ण करा. नंबर पाच, लिपस्टिक अंडर माय बुरखा दोन हजार सोळा. चार स्त्रिया, चार कथा, पण एकच उद्देश, स्वतःला व्यक्त करणं. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, इच्छा लपवू नका, त्या जगासमोर मांडायला शिका. नंबर सहा, the great Indian kitchen दोन हजार एकवीस. नवविवाहित स्त्री घरगुती जबाबदाऱ्या पार पाडत असताना दडपशाही आणि परंपरांचे बंधन अनुभवते. ती बंड करते आणि स्वतःचा मार्ग निवडते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, सर्व परंपरा योग्य नसतात, स्त्रीने स्वतःचा आवाज उठवणं गरजेचं आहे. नंबर सात, दंगल दोन हजार सोळा. बेटिया भी कम नहीं. वडिलांच्या प्रशिक्षणाखाली दोन मुली कुस्तीमध्ये इतिहास घडवतात. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, चिकाटी आणि मेहनत ही पुरुष असो व स्त्री यावर अवलंबून नसते. नंबर आठ, गुंजन सक्सेना, the Kargil girl दोन हजार वीस. मुलीही उंच उडू शकतात. भारतीय एअरफोर्समधील पहिल्या महिला पायलट्सपैकी एक. तिचा संघर्ष आणि यश. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, स्वप्नांची सीमा नाही. नंबर नऊ, चक दे इंडिया दोन हजार सात. टीमवर्क, नेतृत्व आणि मेहनत यांचा परिपूर्ण मिलाप. भारतीय महिला हॉकी टीमचं प्रेरणादायी यश. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, एकत्र आलो तर जग जिंकू शकतो.
नंबर दहा, नीरजा, दोन हजार सोळा. ती एअर होस्टेस होती, पण तिचं धाडस एका खऱ्या नायिकेचं होतं. प्रवाशांचा जीव वाचवताना स्वतःचा प्राण दिला. यातून आपल्याला हे शिकायला मिळते, शौर्य आणि समर्पण हाच खरा नायिकेचा गुण. या सर्व चित्रपटांमधून एक गोष्ट शिकायला मिळते, स्त्री ही शक्ती आहे, आत्मविश्वास आहे आणि प्रेरणाही. तुम्हाला यामधील कोणता चित्रपट सगळ्यात जास्त आवडला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रेरित रहा.